सेलू तालुक्यातील रवळगाव येथे पोलिसांनी बालविवाह रोखला असून पोलिसांनी दिलेली माहिती अशी आहे की सेलू तालुक्यातील रवळगावात एक चौदा वर्षीय मुलीचा बालविवाह होणार होता. याबाबत पोलिसांना गोपनीय माहिती मिळाल्याच्या नंतर पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी हेड कॉन्स्टेबल जाधव साहेब यांना पाठवण्यात आले. जाधव यांनी वेळीच रवळगाव येथे जाऊन बालविवाह रोखला व मुला मुलींचे आईवडील यांना सोबत पोलीस स्टेशन येथे आणले. त्यांनी मुला मुलींच्या आईवडिलांचे प्रबोधन केले. नागरिकांनी अशा घटनांची माहिती पोलिसांना किंवा प्रशासनावर द्यावी असे आवाहन पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी केले. विवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा नुसार बालविवाह करणे किंवा बालविवाह आयोजित करणे व या बालविवाहाला स्थान देणे हा गुन्हा आहे, यासाठी शिक्षा होऊ शकते असे कायद्यात नमूद करण्यात आले. अशी संपूर्ण माहिती मुला मुलींच्या आई-वडिलांना पोलिसांनी दिली.
तर आज रोजी रवळगाव येथे एक अल्पवयीन मुलगी आहे पंधरा वर्षाची, तिचा बालविवाह होणार आहे अशी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती. त्यामुळे आम्ही आमच्या पोलीस स्टेशनचे police head constable Madhukar Jadhav, police head constable महिला मोरे मॅडम असे व आणि इतर अंमलदार असे रवाना केले होते. रवळगाव येथे जाऊन माहिती घेतली तर सदर अल्पवयीन मुलगी आहे तिचा साखरपुड्याचा कार्यक्रम आयोजित केल्याचे समजून आले आहे. त्या अनुषंगाने मयत अल्पवयीन मुलगी आहे तिचे सर्व नातेवाईक यांना पोलीस स्टेशनला बोलावले आहे. वय वर्ष पंधरा वर्ष असल्याने आणि शासनाने यासंबंधी बालविवाह प्रतिबंधक कायदा केलेला असल्याने आणि अशा बालविवाहाबद्दल कारवाई करणे स कठोर कारवाई करणे अपेक्षित असल्याने त्या अनुषंगानं जी काही अल्पवयीन मुलगी आहे तिच्या आईवडिलांना, भावाला आणि इतर काही समाजातील प्रतिष्ठित नागरिक असतील त्यांना बोलावून त्यांची मीटिंग घेतली आणि त्यांना कायदा आणि त्याचे परिणाम या सर्व गोष्टींची त्यांना समजावून सांगितलं त्यांना आणि त्यांचं मन परिवर्तन केलं आहे. ते त्यांनी आम्हाला लिहून दिलं आहे की हा जो काही आम्ही साखरपुड्याचा कार्यक्रम केला होता तो आम्ही रद्द केला आहे आणि आमची मुलगी अठरा वर्षाची पूर्ण झाल्याशिवाय आम्ही तिचं लग्न करणार नाही, अशा पद्धतीनं त्यांनी आम्हाला कबुली दिली आहे. आम्ही त्यांना कायदेशीर नोटीस बजावली आहे. त्या अनुषंगानं असं जर काही झालं तर आम्ही कायदेशीर कारवाई तुमच्यावर करू म्हणून. तर या कामी आम्हाला गावातले जे काही मुख्याध्यापक असतील, जे काही गावातले सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, या सर्वांनी योग्य ती मदत केली आहे आणि आजचा जो काही होणारा बालविवाह आहे तो टळला आहे. समाजातील सर्व लोकांना माझी विनंती आहे की शासन शासनाने कायदा केला आहे, बालविवाह प्रतिबंधक कायदा, आणि त्याची अंमलबजावणी करणे याच्यासाठी वेगवेगळ्या समाजातील वेगवेगळ्या विभागांना नियुक्ती केली आहे आणि सगळ्या विभागांचे या गोष्टीवर लक्ष असते. त्याच्यामुळे असा जर विवाह झाला तर त्याच्यामुळं पुढं भविष्यामध्ये कायद्यातील सिरियस कलम जसे की बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा, या कायद्यामध्ये नॉन बेलेबल सगळे सेक्शन असतात, ते सगळे याच्यामध्ये नंतर सामील होऊ शकतात आणि असा विवाह करणारे आणि त्यात सामील होणारे, त्यांना मदत करणारे हे सगळे अडचणीत येऊ शकतात. त्यामुळे सर्वांनी असा काही प्रकार होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. सेलू पोलीस स्टेशनतर्फे असं काही आढळून आल्यास कठोर कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी. धन्यवाद.